संतोष देशमुख यांच्या कुटुंबाला न्याय फडणवीस साहेब देतील ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे शिर्डी येथे साईबाबांचे दर्शन घेतल्यानंतर पत्रकारांशी बोलत असताना ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे बोलत होते ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे काय म्हणाले ते आपण बघूया राज्याची सेवा करायची संधी मिळालेली आहे आणि ग्रामविकास सारखं महत्वाचं खात आज भारतीय जनता पक्षाने माझ्या जबाबदारी दिली आदरणीय मुख्यमंत्री जबाबदारी आहे ती जबाबदारी पार पाडण्यासाठी साईबाबांनी ताकद शक्ती द्यावी अशा पद्धतीची विनंती साईबाबाच्या चरणी केलेली आहे आणि आता राज्याचं ग्रामविकास खातं ताकतीनं चालवावं अशा पद्धतीचं चालवण्याची शक्ती मिळावी अशी प्रार्थना साईबाबाच्या चरणी केली आणि साईबाबा नक्की ते बळ ताकद देतील जनतेचा आशीर्वाद सोबत आहेतच आणि जो राज्याचा गाडा पुढे घेऊन जात असताना जो संकल्प आदरणीय देवेंद्रजींनी केलेला आहे तो संकल्प पुढं घेऊन जाऊ आम्ही सगळेच मंत्री म्हणून आदरणीय व्ही के पाटील साहेब आमचे नेते म्हणून गेल्या अनेक वर्षापासून आम्ही सोबत काम करतो सगळे मिळून राज्याचा गाडा पुढं नेऊ आणि राज्य विकासाकडे घेऊन जाऊ आनंद तर नक्की आहे गेल्या पंधरा वीस वर्षापासूनचा जो संघर्ष आहे आणि हा संघर्ष करत असताना कुठली राजकीय पार्श्वभूमी नसताना एका सामान्य कुटुंबातला मुलगा येतो वीस वर्ष आमदार होतो आणि आता ग्रामविकास मंत्री म्हणून राज्याचं राज्यामध्ये काम करायची संधी मिळते आनंद मलाही आहे माझ्यासोबत ज्या जनतेनं मला गेल्या वीस वर्षापासून आशीर्वाद दिले त्या जनतेलाही मनापासूनचा आनंद आहे आणि सगळेच आनंदानं स्वागताची तयारी करतात सरकारला घेरण्याचा विषय येऊ शकत नाही कारण आदरणीय देवेंद्रजी गृह खातं चालवत आहेत मुख्यमंत्री महोदयांचं बारकाईनं लक्ष आहे आणि <सेवाँ> मी खात्रीनं सांगतो की संतोष रावांच्या कुटुंबाला न्याय देण्याची भूमिका आदरणीय देवेंद्रजी घेतील आणि शंभर टक्के त्या कुटुंबाला न्याय देईल मी पण तुमच्यासारखंच मीडियातनं वाचतोय अशी काही रसिकच नाही सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल डीएसपी न्यूज लाईव्ह संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि शेअर करा